हाय हॅलो नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. आज आपण आलेलो आहोत एका पेट शॉपमध्ये. ह्या पेट शॉपमध्ये तुम्हाला काही काही दिसत आहेत बघा. हे वेगवेगळे पक्षी म्हणजे चिमण्यासारखे पक्षी, वेगवेगळे पोपट दिसत आहेत. तर खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. आज आपण हे वेगवेगळे पेट्स इथे बघणार आहोत, पण त्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच वेगवेगळे व्हिडिओ बघायला मिळतील. बघा बघा हे छान छान कॅट्स आहेत, तर ते कसे उड्या मारत आहेत. एक डॉगी पण आहे इकडे, एक डॉगी बघा इकडे, एक डॉगी त्या बॉक्समध्ये उड्या मारत आहे आणि त्यांचा खूप आवाज येत आहे. आता मी आवाज म्यूट केलेला आहे, नाहीतर तुम्हाला याचा आवाज ऐकता आला असता. खूप क्यूट आहेत हे, पण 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 यांना एका पिंजऱ्यामध्ये बांधून ठेवलेलं आहे. हे नाही बघू हे नाही बघू वाटत आहे. तर इथले हे जे पॅरट्स आहेत ते पण खूप सुंदर सुंदर कलर आहेत, म्हणजे बर्ड्स आहेत, वेगवेगळे पॅरट्स आहेत, बर्ड्स आहेत, चिमण्या टाईप असे बर्ड्स आहेत. छान आहेत, छान म्हणजे मस्त आहेत आणि बघ बघायला खूप छान वाटत आहेत. पण शेवटी त्यांचं नॅचरल जे हॅबिटेट असतं किंवा त्यांचं जे नॅचरल घर असतं तिथेच ते छान वाटतात. आणि इथे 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 तुम्हाला हे फिश टँक्स म्हणजे वेगवेगळे फिश फिश अक्वेरियम्स पण बघायला भेटतील. ह्याच्यामध्ये खूप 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 भन्नाट व्हरायटी ऑफ फिश आहेत. अगदी अगदी छोटे छोटे पासून ते खूप मोठे मोठे पण फिश आहेत. खूप सुंदर सुंदर कलर आहेत. हे बघा हे बघा खूप खूपच छोटे आहेत, म्हणजे तुम्हाला ते दिसत पण नसतील कदाचित, मी झूम केलं तरी पण दिसत नाही आहेत, इतके छोटे आहेत ते. म्हणजे सुईपेक्षा थोडीशी जरा जाड असतील इतकंच. आणि हे बघा कलरफुल, वाव वाव वाव, मस्तच आहेत, खूप सुंदर आहेत, बघायला खूप सुंदर वाटत आहेत. फिश is okay की ते राहू शकतात, त्यांचं ते नॅचरल हॅबिटॅटच आहे की ते तिथे राहू शकतात ह्या पाण्यामध्ये. सुंदर फिश आहेत, सुंदर. आणि नंबर ऑफ व्हरायटी ऑफ, मी तुम्हाला वन बाय वन सगळे दाखवत आहेत. आता बघा आता बघा हे बघा, हे काय वेगळेच त्यांचे शेप पण वेगळे आहेत आणि त्यांचे कलर्स तर काय भन्नाट आहेत, भन्नाट कलर्स आहेत त्यांचे. हे पण बघा, खालची खाली पण आहेत, भरपूर भरपूर व्हरायटी बघायला भेटते आहे इथे. आणि वाव वाव वाव, बघा बघा बघा, खूप सुंदर आहेत कलर्स, बघायला नयनरम्य दृश्य आहे हे, नयनरम्य दृश्य मस्त वाटतात. केवढे आहेत बघा ते, केवढे आहेत बघा. आणि इथे सुद्धा हे खूप छोटे आहेत, बघताय तुम्ही, छोटे दिसत आहेत हे पण, खूप म्हणजे खूप छोटे दिसत आहेत हे पण, पण कलर त्यांचे खूप सुंदर आहेत. आणि आता इकडे बघा अजून, आता हा बघा, हा आता इकडे हा एक वेगळा शेपचा आहे, त्यांचे शेप पण असे थोडे वेगळे आहेत. कसे वेगळे आहेत आता बघा, हा हा बघा, हा याचा शेप बघा, खूपच वेगळा दिसतोय तो, पण सुंदर आहेत. फिश बघायला मला खूप मजा आली, पण मला ते जे पेट्स आहेत जसं की कॅट्स आहेत, डॉग्स आहेत, तर त्यांना असं त्या पिंजऱ्यामध्ये बांधून ठेवलेलं किंवा पॅरट्स आहेत, चिमणे आहेत, ते नाही बघावंसं वाटलं. तर खूप मोठं पेट शॉप आहे, छान आहे. म्हणजे माझ्या मुलीने मला इथे घेऊन आली तर मला बघायला खूप छान वाटलं. व्हिडिओ.